आणि या नगरपालिकेमध्ये आम्ही शिवरायाला स्मारकाला शपथ घेऊन सांगतो की जयंत पाटलाची पार्टी सोडणार नाही. दुसऱ्या दिवशीच पार्टी सोडली. मी सुरेंद्रला फोन केला, ही पोरं गेली ती गेली, तुमच्यासारख्या वयोवृद्ध माणसानं कशाला जायचं त्या ठिकाणी? सॉरी, वयोवृद्ध म्हणतोय मी तुम्हाला. राव, शपथ आज घेतली उद्या गेली, ते शिवाजी महाराज उद्या काय करतील हो? अरुणराव सांगा. आणि हेच आम्ही जयंत पाटील साहेबांना सांगत होतो की असल्यांच्या हातात किल्ले देऊ नका. एलेन शाह ह्यांच्या हातात किल्ले दिल्या, ह्यांनी आपला चोर वाटा दाखवल्या, ह्यांच्यातर्फे इलेक्शन खेळलो आम्ही आणि आज घरभेदी ती माणसं झाली. त्याच्या एवढं वाईट असू शकत नाही, वाईट असू शकत नाही. ज्याला आपल्या घरात स्थान दिलं, ज्याला आपल्या घराचे दरवाजे ज्यांनी बघितले, ज्याला सगळ्या इन आउट माहीत झालं, अशा माणसांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला. आमचं एकच जयंत पाटलांना म्हणणं आहे, मी स्पष्ट बोलतो म्हणून काही वेळा राजकारणाचे लोक माझ्या विरोधात असतात, पण मी खरं बोलतो, सत्य बोलतो की असली माणसं ठेवू नका जवळ. आणि ही जातील त्यावेळेला इस्लामपूर तुमच्या मागं उठून उभा राहील. आज राहिलं, ती गेली म्हणून काय फरक पडलेला नाही, उलट संख्या वाढली. त्यांच्यातल्या काही लोकांचा आता मला फोन येत आहेत, ऑफ the record सांगतो, दोन नेत्यांचं मला फोन आलं, जरा नॅट करा तात्या, पडलंय ती सगळं. दोन प्रमुख पक्षाचे अध्यक्ष आहेत दोन, जरा नॅट करा तात्या, पडल्यात आता. आणि आनंदराव मलगोंडे जाहीर झाले त्याच वेळा निवडून आले, कारण त्यातली पण माणसं आनंदरावांचे मित्र आहेत, ते सांगत नाहीत, पण त्यांना येऊन भेटून बी सांगून गेलेत, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. कोण कोण आहे ती ओळखा तुम्ही, आनंदराव माहीत आहे, मला बी सांगितले. आता इकडे जो डाव्यावरचा सात नंबरला उमेदवार आहे त्यांच्याबद्दल तर दहा जणांनी मला त्यांच्यातले सांगितले, तात्या संधी आहे, एवढं घालवा घरला, आम्ही मोकळं होईल आमच्या पार्टीतनं. म्हणजे त्यांच्यात कसं चाललंय बघा, एकीकडे एक हाती सत्ता. मला इतका आनंद आहे की जयंत पाटील साहेबांच्या हातात ही पहिलीच निवडणूक असेल. मी त्यांना मगाशी चेष्टेने कानात म्हटलो, आपण इतकी वर्ष इलेक्शन केली इस्लामपूरची, पण ही तुमचं पहिलं इलेक्शन आहे. कसं की त्यावेळेला वाटण्या व्हायच्या, वाटण्या व्हायच्या, मी लांबनं बघायचा, आम्हाला घेत नव्हत्या. मग तुला चार शिटात, तुला सहा शिटात, तुला दोन शिटात, तुला साहेब म्हणाले कशाला दुखवायचं, पुन्हा आपल्या आमदारकी आहे, आमका आहे. आता काय झालं, आता सब सात. जयंत पाटील सांगतील तोच कॅन्डिडेट.
याजी बोलायचं नाही, दाजी गप, कारण त्यांच्या आरातला आला तो. खंडेराव बोलायचं नाही, आरातला आला. जी साहेब, पहिलं तसं नव्हतं. आणि म्हणून हे पहिलं यश आहे जयंत पाटलांना. मी उगाच उमेदवारांची ते फोटो पाहिले आणि त्यांची प्रत्येकाची माहिती मला होती. इतकी चांगली, सुशिक्षित, सुसंस्कृत, चांगला चेहरा असणारी शहरातील ही पहिली टीम आहे असं मला वाटतं. आणि हीच माणसं न्याय देऊ शकतात. ह्यात बसलेल्या कुणाला मोका लागलाय का? कुणाला पत्त्याच्या पानानं खेळायचं आहे का व्यसन? ही सगळी मिळून तिथं असतात संध्याकाळी. मी क्लब आहे, मी त्या क्लब बघून आलो फोटो काढून. संध्याकाळी यांचा कार्यक्रम काय? मग त्यात पक्ष जात भेद काय नाही, सगळी एक. आणि मग बाहेर रक्षक कोण? एक हाडकाची नळी आणि कुठनं तर आणलेलं एवढं एवढं लाल पाणी, हे रक्षक. इस्लामपूरची संस्कृती बिघडली कुणी? अरे हे चेहरे बघा उभा केलेली, माझ्या भगिनी बघा, तरुण मुलं बघा, एक से एक आहे, एक से एक. यातला कुणालाही कसलाही डाग नाही. आणि म्हणून महेश पाटलासारखा अतिशय चांगला मुलगा आहे तो विजय कुंभार. एलेन शाह तर आमचे जुने मित्र आहेत. एकेकाळी एलेन शाह आम्ही ह्या गांधी चौकातल्या फळ्या टाकलेल्या असते त्याच्यावर झोपलो निवडणुकीत, आणि आमचा उमेदवार निवडून आणलाय. आमचं पैसे वाटाय कोणतरी एलेन शाह मास्टर. हा, आणि त्यामुळं पुन्हा आमचा जोडीदार आला, खाता कोचा माहीत असणारा, ते आला त्या दिवशी ह्यो वार्डा आला. नो डाऊट किती मला वाटायचं यायला पाहिजे, यायला पाहिजे. तो आमचा महेश हाक मारली की रात्रीचा तिथं तयार. मला सगळी सांगायची महेश काम पार करतो. आणि आतली गोष्ट सांगतो, मी बी चांगला वागतो सगळ्याशी. महेश पाटील, मी जिल्हा बँकेला उभा राहिलो, बऱ्याच जणांनी आपतेष्टाने पण मला विरोध करायचा प्रयत्न केला, आपले पण लोकांनी. असं असतं राजकारणात. पण महेश पाटलांच्या आईचं मत होतं सोसायटीत, बरोबर आहे. त्यांनी मला येऊन सांगितलं की तात्या कोण कुठली पार्टी मला माहित नाही, मी माझी आई दिलीप तात्यालाच मत देणार. आणि महेशनं मत दिलं आईला आणून आणि मला दाखवलं.
ह्याला माणूस म्हणा. माझं प्रेम होतच. आता कधी येतो इकडे झालं पण आला. मी खरं सांगू का, महेश पाटलाचं काम जयंत पाटलांच्या कार्यकर्त्यांना मी कमी लेखत नाही, पण जयंत पाटलाच्या टीममध्ये वरच्या क्रमांकाचं पद महेश पाटील आता मिळवणार. खरा कार्यकर्ता आहे तो, हाडाचा कार्यकर्ता आहे. अरे तो मोरे कुठे गेलाय, केस बिस राखलेला, हा चांगला पोरगा आहे, त्याचं त्या वार्डात अतिशय चांगली, अशी चांगली चांगली मुलं आले तिथं उभा आहे. विजय कुंभारा या ठिकाणी नाव मुद्दाम घेत नाही, आमच्या माजी नगराध्यक्ष आहेत, ज्यांच्याकडं बघितलं की मतदाराला मत देऊ वाटलंच पाहिजे. इतकी शालीन, सुसंस्कृत, संस्कारित अशा त्या माताजी आम्ही उभा त्या ठिकाणी केलं. आणि काय पाहिजे, दाखवायचे चेहरे हेच आहेत आमचे, बघा सगळे. संगीता शाह आहेत, सगळे आहेत. नाव घेतलं तर कुणी हे मानू नका, चुकून आहे. नंदू कुंभार बी आहे स्टेजवर, काँग्रेसचा नेता. आणि ही सगळी चांगली मंडळी आज या ठिकाणी उभा करण्यात आलेले. मी तुम्हाला नक्की खात्री देतो की जयंत पाटील हे उभरतं नेतृत्व आहे आणि जयंत पाटलांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोठी किंमत आहे. आज जयंत पाटील दहा पंधरा वर्ष मंत्री झाले, दहा वर्ष अर्थसंकल्प महाराष्ट्राला दिला, महाराष्ट्र ज्यावेळेला संकटात होता. मला खरं प्रामाणिक सांगा, आता जी इस्लामपुरातली जी पुढारी मंडळी आहे जयंत पाटलांना विरोध करणारी, त्यातल्या एकाचं नाव सांगा की जे जयंत पाटलागत अर्थसंकल्प सादर कर. त्यांचे ते कोण कोण अध्यक्ष जिल्ह्याचे ह्याचे त्याचे आहेत का नाही, जयंत पाटलांना फाईट देणारे, खालच्या पट्टीत बोलणारे, खालनं बोलणारे, त्यांना अर्थसंकल्प लिहिता येतंय का विचार बघ. मराठीत बजेट तर सोडाच याच, ही एवढी उंचीवर जाणार नाहीत का हो? जयंत पाटलांची उंची सहा फूट दोन इंच, ह्यांची उंची किती मग? कोट घालून कुणी मोदी होत नाही. असू दे की, चुकू दे की जरा, प्रॉम्प्टिंग करताय कशाला मला? भगवान आम्हाला सारखं सळसळतंय मगाच्या भाषण, म्हणून मी कोट म्हटलं, जॅकेट म्हटलं, कोट मी घालतो, त्याचा कोट लय भारी असतो, तुम्हाला नाही कळायचं. कोट घालणारी आम्ही माणसं आहे बाबनराव. आणि म्हणून अशा प्रकारची माणसं एकत्रित आली. दहा माणसं एकत्रित करून एक माणूस होत नाही. आणि ही दहा वेगवेगळ्या विचाराची, वेगवेगळ्या प्रवृत्तीची, वेगवेगळ्या प्रकृतीची. अहो कुणाला कसं काय येतंय म्हणते की नाही.